संपर्कात सगळेच येतं, परंतु सध्या ते चोरून चोरून जातात, भेटतात आणि मग सांगतात की आम्ही विकासाच्या कामाला आम्ही गेलो होतो, भेटलो, संपर्क केला. असं मला असं वाटतं. राज्याचे नेते Uddhav Thackeray साहेब असतील, त्यांचे चिरंजीव असतील, हे सगळेच मंडळी मला असं वाटतं सांगण्याचं काम करतात. परंतु त्याच्या पाठीमागचं एकच गुपित आहे का ते विनंती करतात का आम्हाला काही करून आता जी काही पूर्वीची युती होती का भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश द्या, ही मागणी करण्याचं काम करतात असं मला वाटतं. नाही, महाविकास आघाडीमध्ये तर मुळातच विधानसभेच्या निवडणुकीमध्येच फूट पडलेली होती. त्याचं कारण असं होतं का त्यांना प्रत्येकाला स्वप्न पडत होतं का आता आम्ही शरद पवार गटाच्या लोकप्रतिनिधीला असं वाटत होतं का आम्ही मुख्यमंत्री होऊ, Uddhav Thackeray गटाला वाटत होतं आम्ही मुख्यमंत्री होऊ, काँग्रेसला वाटत होतं आम्ही मुख्यमंत्री होऊ. परंतु आता ते तर मुख्यमंत्री होणारच, त्यांचाच पराभव झाला. ही परिस्थिती प्रत्यक्ष कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळण्याचे काम झालं. आणि त्यांचा जो काय आपण पाहतो का आजचा वाद नाही, तर निवडणूक जाहीर झाल्यापासूनच आपण पाहतो का त्यांच्या एकमेकांमध्ये मतभेद होते, विचार नव्हते. आणि आता तर परिस्थिती अशी झाली की यांची शरत लागली, आधी कोण आता महायुतीबरोबर जातंय हे प्रयत्न करण्याचं काम प्रत्येकजण करू राहिले.